15 ऑगस्ट असो किंवा 26 जानेवारी, कोल्हापूरकर जिलेबी खरेदी करण्यासाठी हमखास गर्दी करत असतात. या दिवशी चौका चौकात मोठ्या प्रमाणात जिलेबीचे स्टॉल लागलेले बघायला मिळतात. यामध्ये साध्या पाकातल्या जिलेबी तर असतातच, पण त्यासोबतच स्पेशल तुपातील जिलेबी देखील विक्रीला असतात. 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट दिवशी सकाळी लवकर उठायचं, ध्वजवंदन करायला शाळेत किंवा पटांगणावर जायचं आणि घरी परतताना गरम गरम जिलेबी घेऊनच परत यायचं, असा अलिखित नियमच कोल्हापूरकरांच्या अंगवळणी पडलाय. त्यातच तुपातली स्पेशल जिलेबी काही विक्रेत्यांकडे मिळत असतात. फक्त या राष्ट्रीय सणाच्या दिवशीच काही मिठाईवाले अशी तुपातली जिलेबी बनवतात. व्यावसायिक योगेश माळकर त्यापैकीच एक आहेत. कशी सुरू झाली ही परंपरा? खरं तर कोल्हापूर ही कुस्ती पंढरी आहे. या ठिकाणी उत्तरेकडील अनेक मल्ल कुस्तीत आपले नशीब आजमावण्यासाठी येतात. तिकडच्या लोकांच्या खानपानात जिलेबी हा गोड पदार्थ हमखास असतो. जवळजवळ 30-40 वर्षापूर्वी रामचंद्र बाबाजी माळकर यांचे कोल्हापूर महानगरपालिका चौकात प्रसिद्ध हॉटेल होते. त्यांच्या हॉटेलमध्ये फक्त जिलेबी खाण्यासाठी गर्दी होत असे. 26 जानेवारी आणि 15 ऑगस्टला शहरात हळूहळू जिलेबीचे स्टॉल लागू लागले आणि मग ही परंपराच आजतागायत रुजू झाली, असं मिठाई व्यावसायिक योगेश माळकर यांनी सांगितलं. अशी बनते तुपातली जिलेबी. योगेश माळकर यांच्या दुकानात तुपातली जिलेबी बनवताना साध्या जिलेबीप्रमाणेच पीठ भिजवलं जातं. योगेश यांच्याकडे जिलेबी बनवण्याआधी साधारण 7 ते 8 दिवस पीठ भिजत घातलं जातं. यामध्ये मैदा, रवा आदी घटक भिजत ठेवले जातात. आठवडाभर नीट मुरलेल्या पिठाच्या जिलेब्या बनवल्या जातात. बाकीच्या बऱ्याच ठिकाणी जिलेबी तेलात तळून पाकात तूप वापरून तुपातली जिलेबी म्हणून विकली जाते. आमच्याकडे स्पेशल तुपातली जिलेबी बनवताना जिलेबीचं पीठ घेऊन ती सरळ तुपातच तळली जाते. त्यामुळे तूप अगदी जिलेबीमध्ये मुरलं जातं. तसेच पीठ योग्य प्रकारे बनवलेलं असल्यामुळे जिलेबी साधारण 8 ते 10 दिवस कुरकुरीत राहते, असं योगेश यांनी सांगितलं. किती रुपये दर? इतर ठिकाणी मिळणाऱ्या तुपातल्या जिलेबी बऱ्याचदा वेगळ्या पद्धतीने बनवल्या जातात. काही ठिकाणी पाकात तूप घालून तुपातली जिलेबी बनवली जाते. मात्र यांच्याकडे तुपातच जिलेबी तळत असल्यामुळे त्यांच्याकडे मिळणाऱ्या जिलेबीचा दर हा इतरांपेक्षा जास्त आहे. इतर ठिकाणी 300 रुपये प्रति किलोपासून मिळणारी तुपातली जिलेबी माळकर यांच्याकडे 700 रुपये प्रति किलो दराने विकली जाते. दरम्यान तुपातील असो किंवा साध्या पद्धतीने बनवलेल्या तेलातील जिलेबी, कोल्हापूरकरांनी आजही जपलेली ही जिलेबीची परंपरा सर्वत्र प्रसिद्ध आहे. दरवर्षी यामुळेच कोल्हापूरकर राष्ट्रीय सणांच्या दिवशी एकाच दिवसात कित्येक टनांनी जिलेबी फस्त करत असतात. Marathi S न्यूजसाठी कोल्हापूरहून संदीप अडसूळ.